आज akole तालुका भारतीय जनता पार्टीची कार्यकारिणी, सुपर वॉरियर आणि बूथ प्रमुखांची बैठक झाली. या बैठकीमध्ये विविध विषयांवरती कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. त्यापैकी पहिला जो बैठकीमध्ये विषय आला, देशाचे नेते युगपुरुष नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होत आहेत, त्या अभिनंदनाचा ठराव या बैठकीमध्ये पहिल्यांदा संमत केला. केंद्र सरकार पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांच्या संदर्भात जे धोरण घेतलं गेलं त्या धोरणाचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख केला गेला. आज पूर्वी कांद्याला बॅन होते, ते बॅन सगळे सरकारनं हटवले. शेतकऱ्यांच्या बाबतीत चांगल्या पद्धतीचा एक कृषी मूल्य आयोगाचं पुनर्ग निर्धारण करून चांगल्या पद्धतीचा निर्णय पहिल्याच दिवशी सरकारने, केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने घेतला, त्याचासुद्धा या ठिकाणी अभिनंदन करण्यात आलं. या तालुक्यामध्ये जी लोकसभेची निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये जे सदाशिव लोखंडे यांना सदोतीस हजार मतं पडली, ही पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचीच पडली. कारण सर्व ठिकाणी सर्व बूथवरती मी प्रत्यक्षात फिरत होतो, त्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सगळे आग्रहानं बूथवरती हजर होते आणि या पक्षाव्यतिरिक्त बाकीचे कार्यकर्ते मला कुठेही काम करताना दिसले नाही. त्यामुळं आमचेही काही कार्यकर्ते नाराज असतील, कारण ते उमेदवारावर नाराज होते, परंतु त्यांची नाराजी काढण्यामध्ये आम्ही या ठिकाणी कुठंतरी कमी पडलो. म्हणून काही आमचे कार्यकर्ते, किरकोळ कार्यकर्ते, थोडेफार कार्यकर्ते इकडे तिकडे झाले असतील, परंतु हे अडतीस हजार मतदान हे ओनली वन भाजपचं पडलं, हे मी या ठिकाणी नमूद करणार आहे. दुसरा मुद्दा, ज्यावेळेस ह्या तालुक्यामध्ये आता चालू आहे एस टी स्टँडचं काम, या तालुक्यामध्ये विकासाचे अनेक रस्त्यांची कामं चालू आहेत. रस्त्यांवरती खडीकरण, डांबरीकरण, मजबूतीकरण हे भारतीय जनता पार्टी महायुती आघाडी सरकारचं काम आहे, हे कोणाचं वैयक्तिक काम नाही. एस टी स्टँडचं जे काम चालू आहे त्याचे परिवहन मंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस यांनी अकरा कोटीचा निधी दिला. हा अकरा कोटीचा निधी मागण्यासाठी अनेक पत्र या ठिकाणी आमचे आमदार वैभवराव पिचड आणि आमचे मार्गदर्शक या तालुक्याचे आणि राज्याचे नेते मधुकररावजी पिचड साहेब यांनी सातत्यानं या एस टी स्टँडचा पाठपुरावा केला. एस टी स्टँडसुद्धा बांधण्याचं काम पिचड साहेबांनी केले. त्या स्टँडवरती आता हे टाकण्याचं कामसुद्धा त्यांच्याच माध्यमातून होऊन राहिले. आणि जरी समजा एखादा म्हणत असेल की तालुक्यामध्ये ही विकासाची कामं मी आणली मी आणली तुम्ही नाही, युती सरकारनं आणली आणि युती सरकारचंच काम आहे. आपल्याला माहीत असेल कोलार घुटी रोड हा काही चंद्रकांत दादा त्यावेळेस तर ओनली वन भाजपचं सरकार होतं आणि त्या सरकारमध्ये सुद्धा दीडशे कोटीचा निधी त्या रोडवरती पडलेला होता, तरी त्या रोडचं सुद्धा श्रेयवादाच्या लढाया या ठिकाणी केल्या गेल्या. परंतु हे सर्व ज्यावेळेस वैभव भाऊंनी या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यानंतर त्यांना सातशे ते आठशे नऊशे कोटीचे कामं देवेंद्र फडणवीस यांनी मंजूर केले. ही कामं मंजूर करत असताना पुढं विधानसभेची निवडणूक झाली, भाऊ पराभूत झाले. पराभूत झाल्यानंतर त्या कामं सुरू व्हायला पाहिजे होती, परंतु कोरोनाचा कालखंड आला आणि त्या कालखंडामध्ये ह्या तालुक्यामध्ये ते कामं सुरू झाले नाही. ती कामं आत्ता चालू आहेत. तालुक्याचे कुणीही एखादा लोकप्रतिनिधी शिकी मिरवीत असेल, या लोकप्रतिनिधींनी काही केलं नाही, फक्त पांढऱ्या रेघा ओढायचं काम केलंय, हे मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. पक्षाच्या वतीनं आजच्या बैठकीमध्ये सुद्धा सर्व कार्यकर्त्यांचा सूर आहे, सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, हे सगळं ऐकून घेतल्यानंतर या पुढच्या कालखंडामध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समितीच्या निवडणुका असो, किंवा विधानसभेच्या निवडणुका असोत, ही भाजप akole तालुका ही लढवणार आहे आणि भाजप akole तालुका विधानसभेची सुद्धा निवडणूक लढवणार आहे. या निवडणुकीमध्ये आमचे उमेदवार हे वैभवराव पिचड राहणार आहेत आणि हे शंभर टक्के निवडून येणार आहेत, हे हे माझं या ठिकाणी मत झालं. आणि आज तालुक्यामध्ये ज्यावेळेस जी बैठक झाली, बैठकीमध्ये कार्यकर्त्यांच्या संभ्रमावस्था निर्माण केली गेली. मीडियाकडून अशा पद्धतीची संभ्रमावस्था निर्माण केली की भाऊ कुणी एकानं तर टाकलं भाऊ राष्ट्रवादीच्या संपर्कात शरद पवारांना भेटायला गेले काय, कोणी काय टाकायला लागलं, त्यांनी या ठिकाणी झाकण टाकण्याचं काम काही मीडियानं या ठिकाणी केलं. कसं केलं? पहिला सदाशिव लोखंडेंचा पराभव झाल्यानंतर या तालुक्यामधला मीडिया आमदाराला विचारत होता की तुम्ही जर विधानसभेचे आमदार आहात तर तुम्हा एवढी मतं ह्या तालुक्यामध्ये कमी का पडली, ही मतं का कमी पडले, असे गावगावचे कार्यकर्ते सोशल मीडियावरून विचारत होते, सोशल मीडियावरून सांगत होते, काही पत्रकार मित्र विचारत होते. परंतु या ठिकाणचा बावळट मीडिया, बावळट हा जबाबदारीनं म्हणतो, कारण माझे आयुष्य पन्नास वर्ष तालुक्याच्या राजकारणामध्ये गेले, परंतु ह्या ठिकाणचा जो मीडिया आहे त्या मीडियानं ती बातमी काउंटर करण्यासाठी ही बातमी उठवली की वैभव भाऊ उद्याला कोणाच्या दारामध्ये लहामटेंना उमेदवारी मिळणार की वैभव भाऊंना उमेदवारी मिळणार. होय, मी सांगतो, हा काउंटर करण्यासाठी तुम्ही ह्या ठिकाणी फेक मीडिया म्हणून ती बातमी चालवली आणि आमदार लहामटेंचं संरक्षण का त्यांना विचारणारी पब्लिक जाब का का मतं कमी पडले हा कुठंतरी फिरवण्याचं काम किंवा ह्या मीडियापासून बाजूला करण्याचं काम या ठिकाणी मीडियानं केलंय, हे माझं त्या ठिकाणी म्हणणं आहे. हा नेरेटिव्ह पसरवायचं काम केलं. म्हणून पत्रकारांनी बाळशास्त्री जांभेकरांनी सांगितल्याप्रमाणे आपली पत्रकारिता दोन्ही बाजूच्या भूमिका समजावून घेऊन खरंच जर तो माणूस जाणार असेल तर अशा फेक न्यूज करण्याऐवजी करेक्ट न्यूज केल्या गेल्या पाहिजे, हे सुद्धा माझं पत्रकारांना आव्हान आहे. आणि एक जाता जाता एवढंच सांगतो की आपण पत्रकार मित्र हे कोणाचे मित्रही नसतात आणि कोणाचे शत्रूही नसतात, परंतु जाणकार पद्धतीनं काही लोकांनी या ठिकाणी जाणून बुजून असे विषय हाताळायचे आणि तालुक्यामध्ये वेगळ्या पद्धतीचा नेरेटिव्ह सेट करण्याचं काम चाललं आहे. हा नेरेटिव्ह या पुढच्या कालखंडामध्ये आम्ही सेट होऊ देणार नाही. आम्ही यापुढं भारतीय जनता पार्टीलाच तिकीट मिळणार आणि भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार विधानसभेसाठी उभा राहणार हे या ठिकाणी निक्षून सांगतो. जय श्रीराम.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.